नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे अजमेरा फॅशन मध्ये. पुन्हा एकदा आलेले आहेत आपले महाराष्ट्रीयन कस्टमर, म्हणजे त्यांच्यासोबत आपण थोड्याशा गप्पा करूया की नेमकं त्यांना अजमेरा फॅशन मध्ये आल्यानंतर कसे कलेक्शन वाटले आणि नेमकं ते अजमेरा फॅशन मध्ये आले कसे. तर नमस्कार सर, कसे आहात?
नमस्कार नमस्कार. छान.
सुरुवातीला म्हणा तुमचं नाव सांगा.
बाबासाहेब दराडे,
अच्छा, कुठून आले?
शनी शिंगणापूर.
शनी शिंगणापूर म्हणजे नाशिक साईडवरून आले सर.
हम्म.
तुमच्यासोबत सर भाऊ आहेत का?
नाही, व्याही आहेत आमचे.
अच्छा, बघा म्हणजे बॉन्डिंग बघा त्यांची किती परफेक्ट आहे आणि ते सकाळपासून आलेले आहेत माझ्यासोबत. मला सकाळी मिळाले ते, पण म्हटलं सर थोडंसं काम आहे, मी नंतर तुमच्याशी भेटते. थोडा सॉरी सर, तुम्हाला थोडा गॅप दिला मी म्हणून.
हां हां. बर.
तर मला सांगा तुम्ही काय काय कलेक्शन परचेस केलंय?
आम्ही साड्या घेतल्या,
हा,
लेहंगे.
लेहेंगे आता बघताच आहे वाटतं तुम्ही. अच्छा, तर साड्यांमध्ये काय काय घेतलं, म्हणजे कशा व्हरायटीज घेतल्या?
टोटल व्हरायटी घेतल्या.
सर्व प्रिंटेड वगैरे, सर्व सिल्क साड्या वगैरे.
हम्म. हम्म.
तुमची सुरुवात आहे शॉपची?
नवीनच सुरुवात आहे.
एकदम नवीनच आहे सुरुवात.
हम्म.
अच्छा, तर मग तुम्ही सर्व ठेवणार आहात लेहेंगे, साड्या वगैरे.
हो.
तर तुम्ही इथे डायरेक्टली कसे आले इथे?
युट्यूबला व्हिडिओ पाहून आलो.
अच्छा, युट्यूबला व्हिडिओ बघून आले. म्हणजे तुम्ही जसे व्हिडिओ मध्ये बघितले कलेक्शन तसेच आहेत की ऑदर काही दुसरं दाखवलंय तसं काही?
नाही नाही, तसेच.
अच्छा, जे आहे ते बघितलं तुम्ही.
तेच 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 तेच.
तर आपले मराठी जे आहेत नाशिक साईडचे किंवा महाराष्ट्रांचे लोक आहेत त्यांना तुम्ही काय मेसेज देऊ शकता?
काय नाही, खरेदीला यावं ज्याला घ्यायचं आहे त्यांनी.
ज्यांना घ्यायचंय त्यांनीच या. ऍटलीस्ट तुम्ही व्हिजिट थ्रू सुद्धा येऊ शकता. तुम्हाला व्यवसाय करायचा असेल तरी तुम्हाला सांगितलं जातं.
हा.
आणि दुसरा मेन असा प्रश्न आहे की तुमच्यासोबत जे सेल्स पर्सन होतं ते मराठी होते, हिंदी होते, लँग्वेज त्यांची काय होती?
मराठीत होती.
मराठीच होते का?
हम्म, हम्म,
ऍक्च्युली बसलेलेच आहेत ज्ञानेश्वर भाऊ, तुम्ही बघू शकता.
हम्म.
तरी इथे आल्यानंतर तुम्हाला सेल्स पर्सन दिलं जातं. तर तुम्ही अजून काय सांगू शकता सर अजमेरा फॅशन बद्दल?
सांगायला काय आता आम्ही.
सांगू शकता तुम्ही आपल्या मराठी व्ह्युअर्स लोकांना.
हा, खरेदीला यावं बुवा त्यांनी.
हा, इथे आल्यानंतर तुम्हाला कलेक्शन बल्क वाईज दिलं गेलं?
हम्म. नाही, set to set, set to set.
Set to set, set to सेटच दिलं गेलं ना?
हम्म.
तुम्हाला सजेस्ट केलं गेलं की ज्ञानेश्वर भाऊने की तुमच्या एरियामध्ये चालणार आहे किंवा नाही चालणार, ह्या सर्व गोष्टी सगळं सजेस्ट केलं.
नाही नाही, केलं, सजेस्ट केलं ना.
आणि बिझनेस करण्या अगोदर तुम्ही काय करत होते?
हम्म. आम्ही शेती करतो.
शेती करत होते. आणि मग आता शेती कोण करणार?
हम्म. नाही, शेती मीच करणार, मुलं मुलं पाहणार आहेत.
तुम्हीच मुलं पाहणार बिझनेस. अच्छा, तर चांगली गोष्ट आहे सर. तर नक्की thank you so much sir, तुम्ही माझं म्हणजे वाट पण बघत होते आणि तुम्ही रिव्ह्यू पण चांगला दिला, तर thank you so much sir, तुमचंही मनापासून thank you म्हणते मी. मंडळी, त्यांचा नवीन एक व्यवसाय आहे सरांचा, शनी शिंगणापूर इथून आलेले आहे शिर्डी साईड कडून. तुम्ही पण येऊ शकता, जास्त लांब नाहीये सुरत, एकदा व्हिजिट करा. तुम्हाला फक्त ऍटलीस्ट मी असं म्हणते, प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते, तुम्ही व्हिजिट करा, नक्की तुम्ही समाधानी व्हाल. सर तर झालेलेच आहे, तुम्ही पण होऊ शकता. तर एकदा व्हिजिट करा अजमेरा फॅशनला.